शेतकरी बंधूंनो, बऱ्याच शेतकरी बांधवांच्या शेतामध्ये सोयाबीनची अतिरेक वाढ होते. त्यामागे कारण आहे की बऱ्याच शेतकरी बांधवांची जमीन भारी असते, त्यांच्या जमिनीमध्ये नत्राचं प्रमाण अधिक असतं आणि आपण युरिया खताचा देखील अधिक वापर करतो. मग मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये फक्त आपल्या सोयाबीनची अतिरेक वाढ होत असते आणि फुलांची संख्या कमी लागते. मग मित्रांनो, अतिरेक होणारी वाढ नियंत्रित आणून जास्तीत जास्त फुलधारणा होण्यासाठी मार्केटमध्ये एक प्रोडक्ट आहे, तो म्हणजे सिंजेंटा कंपनीचा cultar. मित्रांनो, नेमकं cultar आहे काय, याचा वापर कधी करायचा, याचं प्रमाण किती आहे आणि येणारा खर्च, आज आपण संपूर्ण माहिती घेऊ. मित्रांनो, सिंजेंटा कंपनीचं cultar हे एक पी जी आर आहे. पी जी आर म्हणजे प्लांट ग्रोथ रेग्युलेटर, म्हणजे तुमच्या वनस्पतीची होणारी अतिरेक वाढ ती नियंत्रित करण्याचं काम हे करत असतं. त्याचबरोबर एक बुरशीनाशकाचं सुद्धा काम हे करत आहे. मित्रांनो, cultar या प्रोडक्टचा वापर तुम्हाला सोयाबीन पिकामध्ये साधारण पेरणी केल्यापासून पस्तीस ते पंचेचाळीस दिवसाच्या दरम्यान करायचा आहे. मित्रांनो, या परिस्थितीमध्ये जर तुम्ही वापर केला तर जास्तीत जास्त तुमच्या सोयाबीनची होणारी वाढ ती नियंत्रित करून फुटव्यांची संख्या देखील वाढणार आहे. मित्रांनो, cultar या प्रोडक्टचा वापर करण्यासाठी तुम्ही याचा वापर कीटकनाशकासोबत करू शकता. मित्रांनो, त्यामध्ये इमामेक्टिन असेल, आलिका असेल किंवा कोराजेन असेल, त्यासोबतसुद्धा तुम्ही याचा वापर करू शकता. याचा वापर तुम्हाला प्रति पंधरा लिटर पंपसाठी पाच मिली म्हणजे प्रति दीडशे लिटर पाण्यामध्ये पन्नास मिली याप्रमाणे करायचा आहे. मित्रांनो, पन्नास मिलीसाठी तुम्हाला जवळपास खर्च साडेतीनशे रुपयापर्यंत येऊ शकतो. तर मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.